अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण दत्तप्रभूंची जन्मकथा बघणार आहोत. यामागे दोन पौराणिक कथा आहेत. दत्तजन्माची कथा अशा प्रकारे सांगितली जाते की दत्तगुरू हे अत्री ऋषी आणि माता अनुसयांचे सुपुत्र. हे भगवान विष्णूंचा अवतार समजले जातात. एकदा अत्री ऋषींनी खडतर तप केले होते. त्यांच्या या तपामुळे प्रसन्न होऊन ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांनी अत्री ऋषींना दर्शन दिले. अत्री ऋषींच्या मागण्याप्रमाणे त्यांची पत्नी अनुसयाच्या पोटी तीन पुत्र जन्माला आले. त्यांची नावे सोम म्हणजे चंद्र, दत्तात्रय आणि तिसरा दुर्वास अशी होती. पुराणानुसार दत्तजन्माची आणखीन एक गोष्ट सांगितली जाते. इंद्र आणि इतर देवतांच्या मागणीप्रमाणे ब्रह्मा, विष्णू आणि महेश अत्री ऋषींची पत्नी अनुसया हिचे पातिव्रत्य भंग करण्यासाठी किंवा तिच्या पातिव्रत्याची परीक्षा घेण्यासाठी साधूंचा वेश करून अत्री ऋषींच्या आश्रमात भिक्षा मागण्यासाठी गेले. तिथे गेल्यावर त्यांनी अनुसयेकडे आम्हाला भूक लागली आहे, तेव्हा आम्हाला जेवावयास वाढा अशी विनंती केली. अनुसयांनी त्यांची पाद्यपूजा करून त्यांना जेवावयास पाटावर बसवून जेवण वाढण्यासाठी तयारी केली. पण आम्हाला तुम्ही विवस्त्र होऊन जेवण वाढावे अशी इच्छा तिच्याकडे तीनही साधूंनी व्यक्त केली. पतिपरायण आणि सत्शील असलेल्या अनुसयेने तिचे पती अत्री ऋषी यांची आठवण काढून त्या तीनही साधूंच्या अंगावर थोडेसे तीर्थ शिंपडले. आता त्या ठिकाणी पाटावर तीन साधूंची तीन बाळे झाली होती आणि ती भुकेमुळे रडत होती. त्या तिघांना आपल्या छातीशी धरून अनुसया मातेने त्यांना दूध पाजून एकेकाला शांत केले आणि ती बाळे झोपी गेली. अनुष्ठानासाठी बाहेर गेलेले अत्री ऋषी जेव्हा आश्रमात परत आले तेव्हा सती अनुसयेने त्यांना घडलेला सर्व प्रसंग सांगितला. हे तीनही साधू नसून ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहेत हे अत्री ऋषींनी आपल्या तपसामर्थ्याने ओळखले. मग ते तिघेजण अत्री आणि अनुसया यांच्यापुढे मूळ रूपात प्रगट झाले आणि त्यांना वर मागण्यास सांगितले. अनुसयेने आपण आमच्या पोटी जन्म घ्यावा असे सांगून आपली इच्छा व्यक्त केली. अनुसया मातेला तीन पुत्र झाले. ब्रह्मदेव झाले सोम किंवा चंद्र, भगवान विष्णू झाले दत्तात्रय आणि महेश झाले दुर्वास. या तीनही पुत्रांमध्ये तीनही देवांचे अंश होते आणि तिन्ही देवांचे तत्व घेऊन अत्री ऋषींचा मुलगा देवांनी दिला. म्हणून दत्तात्रय या नावाने गुरुपरंपरेत मूळ पीठ म्हणून दत्तात्रय महाप्रभू म्हणून पूजले जाऊ लागले. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीनही देवांचं तत्व किंवा देवांचा अंश असलेले तीन चेहरे असलेली दत्तात्रयांची मूर्ती बऱ्याच ठिकाणी पाहावयास मिळते. पण काही ठिकाणी तीन चेहरे नसून एकाच चेहऱ्याची दत्तात्रयांची मूर्ती असते. तिला एकमुखी दत्त असे म्हणतात. दत्तगुरूंचे भक्तगण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा गुरुदेव दत्त अशा नामाचा जप करून किंवा घोष करून दत्तात्रयांची आराधना करतात. महाराष्ट्रात श्री दत्त आराधनेची उज्ज्वल परंपरा आहे. महानुभाव संप्रदाय, नाथ संप्रदाय, वारकरी संप्रदाय, समर्थ संप्रदाय आणि दत्त संप्रदाय ह्या पाच संप्रदायातील असलेले भक्तगण श्री दत्तात्रयांची उपासना करतात. श्री दत्तगुरू दररोज भ्रमण करीत असत. ते स्नानासाठी वाराणसीला, चंदनाची उटी लावायला प्रयागला, तर दुपारची भिक्षा मागायला कोल्हापूरला जात असत. दुपारचे जेवण बीड जिल्ह्यातील पांचाळेश्वर येथील गोदावरी नदीच्या पात्रात घेत असत. तांबूल भक्षणासाठी मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील राक्षसभुवन येथे जात असत. तर प्रवचन आणि कीर्तन ऐकण्यासाठी नैमिषारण्यात पोचत असत. निद्रेसाठी मात्र ते माहूर गडावर आपल्या अनुसया मातेकडं जात असत आणि योगासाठी गिरनार पर्वतावर जात असत असे सांगितले जाते. श्रीपाद श्रीवल्लभ हा दत्तांचा पहिला अवतार, श्री नरसिंह सरस्वती हा दुसरा, तर स्वामी समर्थ हा तिसरा अवतार आहे असे म्हणतात. महाराष्ट्रात हिंदूंच्या प्रमाणे मुस्लिम समाजात पण दत्तगुरूंची उपासना केली जाते. एकूणच मार्गशीर्ष या मराठी महिन्यातली उत्तम हवा सुरू झालेली लग्नसराई, खंडोबाचे नवरात्र, देवदिवाळी, महालक्ष्मीचे व्रत, गीता जयंतीचा उत्सव आणि श्रेष्ठ अशा श्री दत्तगुरूंचा जन्मसोहळा आणि भोगीच्या दिवसापर्यंत चालणारा धुंदूर मास या सर्वांमुळे खरंच हा महिना पूर्ण वर्षातला एकमेव द्वितीय आहे असे म्हटल्या वाचून राहत नाही. तुम्हाला जर ही दत्तप्रभूंच्या जन्माची कथा आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच नवनवीन कथांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.